खोपोलीतील भर रस्त्यात झालेल्या निर्घृण हत्याकांडाने संपूर्ण परिसर हादरवून सोडलेल्या मंगेश काळोखे हत्या प्रकरणात न्यायालयाने कडक भूमिका घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सुधाकर घारे आणि भरत भगत यांनी दाखल केलेला अटकपूर्व जामीन अर्ज पनवेल येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयाने फेटाळून लावल्याने या दोघांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. शिंदे गटाच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची शुक्रवार दिनांक 26 रोजी सकाळी भर रस्त्यात अत्यंत निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली होती. या घटनेने खोपोली शहरात खळबळ उडाली असून या प्रकरणी 10हून अधिक जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत मंगेश काळोखे यांचे पुतणे राज काळोखे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सुधाकर घारे आणि भरत भगत यांनी खुनाचा कट रचल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत काही तासातच 9 संशयितांना ताब्यात घेतले. मात्र मुख्य आरोपी म्हणून नाव असलेल्या घारे आणि भरत भगत यांनी अटक टाळण्यासाठी पनवेल येथील अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी धाव घेतली होती. या अर्जावर जिल्हा आणि सत्र न्यायाधीश चव्हाण यांच्या न्यायालयात सविस्तर सुनावणी झाली. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट शिरीष गुप्ते आणि ॲडव्होकेट थोरात यांनी बाजू मांडली, तर सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील यशवंत भोपी यांनी जोरदार युक्तिवाद केला. दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर आणि गुन्ह्याचे गांभीर्य, कटाचा आरोप आणि तपासाची दिशा लक्षात घेता न्यायालयाने अटकपूर्व जामीन नामंजूर केला आहे. अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्याने सुधाकर घारे आणि भरत भगत यांच्या कायदेशीर अडचणीत मोठी भर पडली असून या निर्णयामुळे पुढील तपासाला अधिक वेग येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. खोपोली हत्या प्रकरणात आता पोलिसांची कारवाई आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.